नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली आपण आलो आहे खेडला. तर आज आपण जातो आहे काळकाई मंदिरामध्ये. मंदिराच्या बाहेरच आहोत आपण. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मंदिराचा पूर्ण व्हिडिओ.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर भरणे नाक्याजवळ श्री काळकाई देवीचे सुंदर हे मंदिर आहे. आपण आता मंदिराच्या बाहेर आहोत. आता आपण आतमध्ये जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. आपल्यासोबत मित्र वगैरे आहेत. चला आपण आतमध्ये आलो. हे बघा, हे आहे सुंदर मंदिर. तुम्ही बघूनच तुमचे मन प्रसन्न होईल. पूर्ण व्हाईट कलरचे मंदिर आहे. इकडेही छोटे मंदिर आहे. आपण आधी दर्शन घ्यायला जाऊ. हे बघा, इथून एंट्री आहे. हे बघा, असे सुंदर असे मंदिर दिसते, श्री काळकाई देवी मंदिर. कालधर्म निवारण करणारे देवी म्हणून देवीचे नाव श्री Kalkai असल्याचे सांगतात. कालधर्म निवारण Kalkai देवी तमाम भक्तगणांच्या गळ्यातील ताईत आहे. कारण महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक भक्तगणाची मनोकामना या मंदिरात पूर्ण होते असे येथील लोक सांगतात. चला तर आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलोय. बघू शकता तुम्ही, हा मंदिराचा गाभारा आहे. तिकडे आपण कोणाला हवन वगैरे काही करायचे असेल तर करू शकता. आता आपण आलोय मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये. हे बघा, इथे देवी आहे, श्री Kalkai देवी. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. या मंदिराबद्दल एक दंतकथा खूप प्रचलित आहे, ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगेल. त्याच्या आधी तुम्ही देवीचे दर्शन करा. हे बघा, आपण प्रमुख गाभाऱ्यामध्ये आता जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो देवी कशी सजवलेली आहे. ही आहे Kalkai देवी. खेड भरणे नाक्याच्या इथे तुम्ही येऊन या मंदिराचे दर्शन घेऊ शकता. हे बघा, सुंदर असे रूप आहे देवीचे. आता तुम्हाला मी बाहेरचा परिसर दाखवणार आहे, त्याच्या आधी देवी बघून घ्या तुम्ही. हे बघा, आपलं दर्शन वगैरे झालं आहे ऑलरेडी. आता तुम्हाला बाहेरील परिसर दाखवतो मी. खेड तालुक्यातील भरणे नाका येथे खूप वर्षापूर्वी एक गुराखी आपले गाई वगैरे घेऊन नेहमी जंगलात जात असे. तर त्याची गाय एक नेहमी दगडावर दुधाचा पाना सोडत असे व वासराला त्यानंतरच दूध पाजत असे. हे गुराख्याने बघितले आणि काही ग्रामस्थांना सांगितले. तर ग्रामस्थांनी तिकडे बघितले, त्यावेळी त्यांना समजले की इथे खाली काहीतरी दैवी शक्ती आहे. त्यानंतर
सर्व ग्रामस्थांचा दृढ विश्वास निर्माण झाला. त्यानंतर तिथे मंदिर बांधण्याची संकल्पना सर्वांच्या मनात उभारू लागली. त्याचवेळी एका ग्रामस्थाच्या स्वप्नात देवी आली आणि एका रात्रीत निगडीच्या लाकडाचे मंदिर उभारण्याची सूचना देवीने केली. त्यानंतर ग्रामस्थांनी देवीचे मंदिर बांधले. तर ही आहे Kalkai देवीची आख्यायिका.
म्हणून या मंदिरात असणाऱ्या गायीला एक वेगळे स्थान आहे. काळकाई देवीचे दर्शन केल्यानंतर प्रत्येक श्रद्धालू भक्त गायीचे दर्शन घेतो. त्यानंतर या झाडाला प्रदक्षिणा घालतो. आणि हिंदू धर्मात असेही गायीला एक वेगळे स्थान आहे, कारण आपण गायीला दैवत मानतो. हे बघा, इथे वाद्य वगैरे ठेवले आहेत. मंदिराचे आपले दर्शन झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी पूर्ण परिसर. हे बघा, आपलं दर्शन तर झालंय. इथे तुम्ही बसू वगैरे शकता. कोणाला हवन वगैरे करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण मंदिराच्या बाहेर जाणार आहोत. बाहेरील तुम्हाला परिसर दाखवतो, त्याच्या आधी बघून घ्या एकदा पुन्हा. हे बघा, ही आहे खेड येथे भरणे नाक्यावर असणारे काळकाई देवीचे मंदिर. 150 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. त्यानंतर लहान असलेले मंदिर हळूहळू भक्तांनी सुसज्ज बनवले. 17 ऑगस्ट 2002 मध्ये या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्यात आला. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून श्रद्धेने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या खऱ्या अर्थाने मनोकामना इथे पूर्ण होतात.
ही देवी
नवसाला पावते अशी भावना जिल्ह्यातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील भक्तगणांमध्ये बनलेली आहे. नवरात्रीला मुंबई, पुणे यातील खूप लोक दर्शनासाठी या मंदिरात येतात. नवरात्रीच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी भाविकांचे झुंबड लागलेले असते. त्यावेळी जत्रेचे स्वरूप या मंदिराला प्राप्त होते. पुन्हा एकदा बघून घ्या हे सुंदर मंदिर. आता आपले दर्शन झाले आणि आता इथे एक छोटेसे मंदिर आहे, तिथे आपण दर्शनाला जाणार आहोत. बघा, तर तुम्हाला पूर्ण मंदिराचा मी इतिहास सांगितला आहे. तुम्ही कोकणात येणार असाल तर या मंदिराचे नक्की दर्शन घ्या. हे बघा, मिराशी बाबा रखवालदार. कोकणात रखवालदार असतो, तुम्हाला तर माहीत असेलच. खूप तुमचे मित्र वगैरे असतीलच कोकणकर, त्यांना विचारा, रखवालदार कोकणामध्ये असतो. ते बघा, इथे तुम्ही त्यांचेही दर्शन घेऊ शकता.
देवीचे
बहीण आणि भाऊ दाखवले आहेत, ते आपण बघूया आता. हे बघा, काळकाई बहीण, त्यानंतर खेडजाई बहीण, त्यानंतर आहे रेडजाई बहीण, त्यानंतर पातरजाई बहीण, त्यानंतर रामदायनी बहीण, त्यानंतर भाऊ आहे देवखेमनाथ.
चला, फायनल दर्शन वगैरे झालं. तर आज आपण आलो खेड येथील काळकाई मंदिरामध्ये. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.